सिंह 5 ते 11 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. सिंह राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. सिंह राशीला हा आठवडा अत्यंत शुभ फलदायी ठरेल. तुम्ही या आठवड्यात करिअरशी संबंधित मोठे निर्णय घ्याल. व्यावसायिक जीवनात तुम्ही महत्त्वाकांक्षी राहाल. तुम्ही आपली स्वप्ने साकार करण्यास उत्साहित असाल. तुम्ही तुमच्या कौशल्य व ज्ञानाच्या जोरावर आव्हानांवर मात करण्यास सक्षम असाल. तुमच्या कामांची प्रशंसा केली जाईल. ऑफिसमध्ये कामाची अतिरिक्त जबाबदारी मिळेल. तसेच करिअरमध्ये नवीन सकारात्मक बदल होतील. तुम्ही तुमची महत्त्वपूर्ण कामे आधी पूर्ण करा. ज्यांना नोकरी बदलायची असेल त्यांना चांगली संधी मिळेल. करिअरमध्ये प्रगतीच्या भरपूर संधी मिळतील. सेल्स आणि मार्केटिंगमध्ये नोकरी करणाऱ्यांना प्रवास करावा लागेल. विदेशी कामातून चांगला लाभ मिळेल. तसेच विदेशी कंपनीकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा उत्तम फलदायी ठरेल. तुम्हाला चांगले यश मिळेल. अभ्यासात मन लागेल. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती खूपच चांगली असेल. तुम्हाला मिळकतीचे नवे मार्ग सापडतील. महिलांना वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. तुम्ही स्टॉक, ट्रेड किंवा नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता, पण त्याआधी घरातील वरिष्ठांना एकदा नक्की विश्वासात घ्या. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळेल. जर तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक केली तर खूप चांगला नफा मिळू शकतो. तुमची बचत चांगली होईल. सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले असेल. काहींना घशाचे, डोकेदुखी व सांधेदुखीचे किरकोळ आजार संभवतात, पण फार काळजीचे कारण नसेल. तुम्ही आपल्या आहारात सकस जीवनसत्व व प्रोटीनयुक्त पदार्थ घ्यावेत. तसेच रोज व्यायाम करा, चालायला जा. वाहन चालवताना सावधानता बाळगावी, अन्यथा दुखापत होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना प्रेमजीवनात हा आठवडा फार रोमांचक जाईल. तुमच्या प्रेमजीवनात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही तुमच्या भावना जोडीदारासमोर खुलून व्यक्त कराल. यामुळे प्रेमाचे नाते घट्ट बनेल. सिंह राशीच्या वैवाहिक जोड्या आपल्या पुढील भविष्याच्या चर्चा करू शकतात. तुम्ही एखादा महत्त्वाचा निर्णय घ्याल. जोडीदाराची करिअरमध्ये प्राप्ती वाढेल. एकूण सिंह राशीला हा आठवडा शुभ फलदायी जाणार आहे. धन्यवाद.